नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज आगरी कोळी हिंदू नाहीत का याबाबत राजाराम पाटील यांनी आपल्या चॅनलवर विचारलेल्या प्रश्नाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. राजाराम पाटील हे समाजसेवक असून आगरी समाजाचे बहुजन हिताचं काम करणारे एक कार्यकर्ते आहेत आणि मुंबईच्या सायन कोळीवाड्यामध्ये जे काही सोमवारी तिथला मच्छी मार्केट तोडण्याचा प्रकार चालू आहे आणि या संदर्भात आगरी कोळी भंडारी ही हिंदू नाहीत का या संदर्भात त्यांनी एक विचार आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आर एस एसचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आगरी कोळी भंडारी हे हिंदू समाजाचे असून हे चारशे वर्षापासून मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये राहतात आणि त्यांचा योगदान इथल्या विकासाला आहे आणि येथील सत्ताधारी पार्टी ही विकासाच्या नावाखाली येथील आगरी कोळी बांधवांचं पुनर्वसन न करता त्यांच्या जागा ॲक्वायर करण्याचा प्रयत्न, तोडण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याविषयी येथील लोक आंदोलन करतात. तरी देखील येथील जे काही पुढारी आहेत किंवा शासक शासक ती जमात आहे, इथले कलेक्टर असतील, आयुक्त असतील, हे येथील जनतेचं पुनर्वसन न करता त्यांना इथनं हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतात आणि अजून त्याबद्दल काय कुठल्याही प्रकारचं शासकीय आदेश येत नाही. हे शोकांतिका आहे. याबद्दल लोकांनी याबद्दल जागृत राहिलं पाहिजे. आणि त्यांनी आर एस एसला सांगितलं की बांगलादेशच्या हिंदूबद्दल आपण कळकळीने बक आव्हान करता आणि जागतिक प्रचाराचा दर्जा, जागतिक लेवलचा दबाव बांगलादेशावर आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु येथील मुंबई प्रांतामध्ये असलेल्या आगरी कोळ्यांच्या जमिनी, तिथले मच्छीमार ज्या पद्धतीनं शासकीय अधिकारी एक्वायर करत आहेत त्याला विरोध करत नाही. हे बेगडी घोषणा आहे, ही बेगडं प्रेम हिंदूंचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी विनंती वजा शासनाला सांगितलेलं आहे की येथील भूमिपुत्रांवर जो चाललेला अन्याय तात्काळ रोका आणि त्यांनी जे काही केलेलं आव्हान आहे ते आव्हान रास्त आहे आणि समस्त आगरी कोळी बांधवाने, बहुजन समाजाने याबद्दल लक्ष वेधावे आणि शासनास आगरी कोळी कुणबी ज्यांचं जे विस्थापन चाललेलं आहे तात्काळ त्याबद्दल रोखण्याचा प्रयत्न करावा. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.